संजना भाग 1. संजना पहाटेच जागी झाली. घड्याळात 5ही वाजले नव्हते. पण घरातल्या जबाबदाऱ्या कुठे वेळ पाहतात? तिने हळूच डोळे उघडले. बाजूला झोपलेला समीर अजून गाढ झोपेत होता. काल रात्री उशिरा परतला होता. मीटिंग होती, एवढंच सांगून तो थकलेला चेहरा करून झोपून गेला. संजना मात्र उठली. तिने पाय खाली टेकवले, पदर नीट घेतला आणि स्वयंपाकघराकडे वळली. घर अजून झोपेत होतं, पण तिचा दिवस सुरू झाला होता. गॅस पेटवताना तिला क्षणभर स्वतःचाच प्रश्न पडला, मी शेवटचं स्वतःसाठी कधी उठले होते? तिला आठवलं नाही. तिचं आयुष्य एका सरळ रेषेत चालू होतं. घर, नवरा, सासू-सासरे, बिझनेस, मुलं. आणि त्या सगळ्यात कुठेतरी संजना हरवली. सासूबाई सकाळी उठताच पहिला आवाज नेहमीसारखाच आला, संजना, चहा झाला का? हो आई, झाला, आत्ताच घेऊन येते. ती हसत उत्तर देत चहा घेऊन आली. सासूबाई चहाचा घोट घेत म्हणाल्या, आज साडी नेसलीस, छान दिसतेस. घरातल्या सुनेने अशीच असायला पाहिजे. संजना हसली. तिला माहीत होतं, छान दिसतेस याचा अर्थ सुंदर नाही, तर मर्यादेत. लग्नाआधी ती सलवार कुर्ता, कधी जीन्स, कधी साधे टॉप्स घालायची. पण सासरी आल्यानंतर साडीच तिची ओळख झाली. हळूहळू तीच तिला सुरक्षित वाटू लागली. लोक काय म्हणतील या भीतीपेक्षा घरात शांतता राहावी ही तिची गरज झाली होती. नाश्त्यानंतर संजना फाईल्स घेऊन बसली. हा बिझनेस तो समीरचा नव्हता, तो तिच्या डोक्यात जन्माला आला होता. लग्नानंतर दोघे मिळून एकदा गप्पा मारत बसले होते. समीर नोकरीत वैतागलेला होता. तेव्हा संजनानेच म्हटलं होतं, आपण स्वतःचं काहीतरी का सुरू करत नाही? तिने प्लॅन केला. मार्केट स्टडी, खर्च, रिस्क सगळं तिनेच पाहिलं. समीरला फक्त लोकांशी बोलायला जमत होतं. तू पुढे राहा, ती म्हणाली होती. तुझा चेहरा लोकांना आवडतो. आणि समीर पुढे गेला. कागदपत्र, अकाउंट, लायसेन्स सगळं त्याच्या नावावर. कारण तिला विश्वास होता. नवऱ्यावर विश्वास ठेवणं ही चूक असते असं कोण सांगतं? तिला तेव्हा कोणी सांगितलं नव्हतं. दुपारी मुलं शाळेतून आली. आई, भूक लागलीये. आई, माझा होमवर्क. आई, पाणी. संजना एका जागी थांबत नव्हती. तिचं अंग जणू घरभर पसरलेलं होतं. मुलांना जेवायला बसवताना मोठा मुलगा रोहन म्हणाला, आई, आमच्या मित्रांच्या आई किती छान राहतात. तू नेहमी अशीच साधी का?
तो निष्पापपणे बोलला, पण ते शब्द बोचले. संजना क्षणभर थांबली. तिने त्याच्याकडे पाहिलं, हसली आणि म्हणाली, "आईला वेळ नसतो रे." खरं तर वेळ नव्हता की तिने वेळच दिला नव्हता, हे तिला स्वतःलाच कळत नव्हतं. दुपारी घर शांत झाल्यावर ती आरशासमोर उभी राहिली. तिचा चेहरा थकलेला होता. डोळ्यांत तेज होतं, पण आनंद नव्हता. केस विस्कटलेले, कपाळावर आठ्या. हीच का मी? कधीकाळी कॉलेजमध्ये टॉपर असलेली, कॉन्फिडंट, ठाम संजना आज फक्त समीरची बायको, मुलांची आई, घरातली सून झाली होती. तिने स्वतःकडे पाहिलं आणि नजर खाली घेतली. संध्याकाळी समीर घरी आला. फोन कानाला लावूनच हसत बोलत होता. "हो हो, तू सांगितलेलं बघूया." संजना चहा घेऊन आली. तो तिला न पाहताच बोलत राहिला. "कोणाशी बोलत होता?" तिने सहज विचारलं. "अगं, कॉलेजची जुनी मैत्रीण आहे, नेहा." तो सहज म्हणाला. संजना शांत राहिली. तिला प्रश्न पडला, पण तिने तो गिळला. कारण घरात शांतता तिला प्रिय होती. रात्री झोपण्यासाठी संजना पलंगावर पडली होती. आजचा दिवसही गेला सगळ्यांसाठी. पण मनात एक हलकंसं रिकामेपण होतं. जणू कुठेतरी काहीतरी चुकत होतं. ती स्वतःशीच पुटपुटली, "आपण इतकं सगळं करतो, तरीही अपुरं का वाटतं?" तिला उत्तर मिळालं नाही. पण आपल्याला माहिती होतं, ही शांतता फार काळ टिकणार नव्हती. कारण संजनाच्या आयुष्यात हळूहळू वादळ जमायला लागलं होतं. संजना सकाळी उठली तेव्हा डोकं जड होतं. काल रात्री नीट झोप लागली नव्हती. मनात सतत तेच विचार फिरत होते. समीरचा फोनवरचा आवाज, त्याचं हसणं, नेहा हे नाव. काहीतरी वेगळं वाटत होतं. पण ती भावना तिने पुन्हा एकदा बाजूला सारली. संशय घेणं म्हणजे नातं कमजोर करणे, हेच तिने स्वतःला शिकवलं होतं. ती उठली, आंघोळ केली, साडी नेसली आणि पुन्हा एकदा दिवसाची सुरुवात इतरांसाठी केली. स्वयंपाकघरात भाजी चिरताना तिच्या हाताला कट लागला. "आई, रक्त येतंय." लहान मुलगी धावत आली. "काही नाही गं," संजना हसत म्हणाली. कापसाने जखम पुसली. ती वेदना सवयीची झाली होती, फक्त हातावरची नाही, मनावरचीही. सासूबाई म्हणाल्या, "जरा जपून काम कर गं." पण काय करणार, घरातली सून म्हणजे सगळी कामं तिचीच. हे वाक्य प्रेमाचं होतं की अपेक्षेचं, संजनाला कधीच कळलं नव्हतं. दुपारी समीर ऑफिसला जाण्याआधी म्हणाला, "आज एक मोठी मीटिंग आहे, उशीर होईल. मी काही मदत करू का?" संजनाने विचारलं. समीर थोडा थांबला. "नको गं, आता अकाउंट्स सगळं सेट केलं आहे मी. तू घराकडे लक्ष दे." हे ऐकून संजनाला दुःख झालं. कधीकाळी याच बिझनेसच्या प्रत्येक निर्णयात ती होती. आता हळूहळू तिला बाजूला केलं जात होतं आणि तिने ते शांतपणे स्वीकारलं होतं. दुपारी ती आरशासमोर उभी राहिली. साडी नीट होती, केस बांधलेले, चेहरा थकलेला. ती स्वतःशीच बोलली, "मी कधी इतकी अदृश्य झाले?" आरशातली स्त्री तिला ओळखीचीच वाटत नव्हती. ती स्त्री हुशार होती, पण गप्प. सक्षम होती, पण मागे. संध्याकाळी समीरचा फोन आला. "संजना आज डिनरला येणार नाही." "का?" तिच्या आवाजात चिंता होती. "क्लायंट्स आहेत. नेहा पण आहे." "म्हणजे तिची कंपनी पण आहे?" त्या एका वाक्यात नेहा सहज आली. "बरं." संजना एवढंच म्हणाली. फोन ठेवला. पण मनात वादळ उठलं. ती पुन्हा. तिला एकदा लग्न झाल्यानंतर समीर म्हणाला होता की नेहा माझं पहिलं प्रेम होती. ते दोघे आता सोबत होते, त्यामुळे संजनाला संशय आला होता. रात्री मुलं जेवत होती. मोठा मुलगा म्हणाला, "आई, आमच्या मॅथ टीचर किती स्मार्ट दिसतात." "हो का?" संजना हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली. "तू पण तसं राहू शकत नाहीस का?" लहान मुलगी सहज म्हणाली. त्या वाक्याने संजनाच्या पोटात कालवाकालव झाली. ती उठली, भांडी उचलली आणि स्वयंपाकघरात गेली, मुलांना दिसू नये म्हणून. त्या रात्री संजना एकटीच झोपली. समीर आला नाही. तिने फोन केला नाही, कारण तिला उत्तर नको होतं. तिला खरं काय आहे ते जाणून घ्यायचं होतं. पुढच्या दिवशी दुपारी मुलं शाळेत गेल्यावर सासूबाई झोपल्या असताना संजना कपाट उघडत होती. फाईल्स, बँक स्टेटमेंट, बिझनेसचे पेपर्स. तिने एक एक कागद पाहिला आणि तिला जाणवलं, सगळं प्रॉपर्टी, बिझनेस, अकाउंट सगळं समीरच्या नावावर. तिच्या नावावर काहीच नाही. हात थरथरू लागले. ती खुर्चीत बसली. डोक्यात एकच वाक्य घुमत होतं, मी इतकी मूर्ख कशी झाले? तिला आठवलं, किती सहजपणे तिने सही केली होती, किती विश्वासाने. "आपण एकच आहोत," समीर म्हणाला होता आणि ती मानली होती. त्या दिवशी संजना खूप वेळ विचार करत होती. ती शांत बसली आणि पहिल्यांदा स्वतःशी प्रामाणिक झाली. मी त्याच्यासाठी सगळं केलं, पण त्याने माझ्यासाठी काहीच ठेवलं नाही. हा विचारच तिच्यासाठी धक्का होता. संध्याकाळी समीर घरी आला, नेहमीसारखा हसत. "आज काय खास?" तो सहज विचारत म्हणाला. संजना त्याच्याकडे पाहत होती. पहिल्यांदाच तिने त्याला नवऱ्यासारखं नाही, तर एका अनोळखी माणसासारखं पाहिलं.
ती काहीच बोलली नाही, पण मनात एक वाक्य ठामपणे उभं राहिलं, जर तू माझा विश्वासघात केलास, तर मी गप्प बसणार नाही. त्या रात्री संजना झोपली नाही. समीर शेजारी झोपलेला होता. शांत, निश्चित, जणू काही त्याच्या आयुष्यात काहीच चुकीचं घडत नव्हतं. पण संजनाच्या मनात मात्र विचारांचा कोलाहल सुरू होता. कागदपत्रं, सह्या, बँक अकाउंट आणि नेहा, सगळं एकमेकांशी जुळत चाललं होतं. ती हळूच उठली. खिडकीजवळ उभी राहिली. बाहेर अंधार होता, तसाच तिच्या मनातही. एकीकडे वाटत होतं, समीर माझ्यावर प्रेम करतो, तो मला धोका देणार नाही. दुसरीकडे आता समीरचं बदललेलं रूप तिच्यासमोर येत होतं आणि त्याच्या बोलण्यात नेहाचं नाव सारखं सारखं येत होतं. ते तिला अस्वस्थ करत होतं. नेहमीप्रमाणे संजना पहाटे उठली. पण आज तिच्या हालचाली वेगळ्या होत्या. नेहमीचा गडबडीतला वेग नव्हता. आज ती शांत होती, पण आतून खूप जागी. स्वयंपाकघरात चहा करताना तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. डोळ्यात थकवा होता, पण त्यामागे एक ठिणगी दिसत होती. आज मी स्वतःकडे दुर्लक्ष करणार नाही, हा विचार तिने पहिल्यांदाच स्पष्टपणे केला. संजना, आज नाश्त्याला काय करतेस? सासूबाई म्हणाल्या. आज थोडं हलकं करेन आई, संजना शांतपणे म्हणाली. आपल्या घरातील सामान संपलं आहे का? सासूबाई म्हणाल्या. सामान सर्व आहे आई, पण आज मला कंटाळा आलेला आहे. सासूबाई गप्प झाल्या. हे वाक्य मोठं नव्हतं, पण संजनासाठी ते पहिलं पाऊल होतं. मुलं शाळेत गेल्यावर संजनाने पुन्हा फाईल्स काढल्या. काल पाहिलेल्या कागदपत्रांकडे तिने आज वेगळ्या नजरेने पाहिलं. भीतीपेक्षा आता तिला राग येत होता. मी शिक्षित आहे, मी हुशार आहे, मग मी इतकी असहाय्य कशी झाले? ती प्रत्येक कागद नीट वाचू लागली. तिला कळत होतं, काय झालं आहे आणि काय होऊ शकतं. दुपारी अचानक फोन वाजला. Unknown number. Hello, Sanjana म्हणाली. मी नेहा बोलतेय, समोरून आवाज आला. क्षणभर संजनाचं काळीज थांबलं. हो, बोला. ती शांत राहिली. समीरनं सांगितलं होतं, तुम्ही खूप समजूतदार आहात. नेहाचा आवाज गोड होता, फारच गोड. संजना हसली. मनात, तुम्ही खूप लकी आहात. नेहा पुढे म्हणाली, समीर इतका सपोर्टिव्ह आहे.
Support you, संजना मनात म्हणाली. हो, ती एवढंच बोलली. फक्त एक विचार स्पष्ट झाला. ती फक्त मैत्रीण नाही, त्यांचा काहीतरी प्लॅन आहे असं वाटत होतं. संध्याकाळी संजना कपाट उघडून उभी राहिली. सगळ्या साड्या साध्या, नीरस. कपाटाच्या एका कोपऱ्यात तिला एक जुना कुर्ता सापडला, लग्नाआधीचा. ती हातात धरून पाहत राहिली. मी हे विसरले होते. तिने तो घातला. आरशात पाहिलं. तीच होती, पण वेगळी. चेहऱ्यावर थोडं तेज परत येत होतं. रात्री जेवताना मुलं बोलत होती. "आई, तू आज वेगळी दिसतेयस." लहान मुलगी म्हणाली. "चांगली का?" संजना हसून म्हणाली. "हो," मुलगी म्हणाली. तो एक शब्द तिला खूप काही देऊन गेला. ती मुलांकडे पाहत म्हणाली. "आई नेहमी तुमच्यासाठीच असते, पण आईने स्वतःसाठी पण थोडा वेळ काढला आहे." समीर उशिरा घरी आला. "आज काही वेगळं दिसतंय," तो सहज म्हणाला. "हो," संजना म्हणाली. "काय?" तो हसत म्हणाला. "मी." तिने थेट उत्तर दिलं. समीर थांबला. काही क्षण शांतता. तो विषय बदलून पुढे गेला. पण संजना समजली, त्याला हा बदल जाणवला होता. रात्री संजना डायरी उघडून बसली. तिने लिहिलं, मी आज पहिल्यांदा स्वतःला महत्त्व दिलं. ही फक्त सुरुवात आहे. डोळ्यात पाणी होतं, पण आज ते अश्रू कमकुवतपणाचे नव्हते. ती झोपायला गेली. फोन उचलून पाहिला. समीरच्या फोनवर एक मेसेज चमकला. आजचं सगळं प्लॅनप्रमाणे झालं. नेहा. संजना स्क्रीनकडे पाहत राहिली. हृदय जोरात धडधडू लागलं. पण चेहरा शांत होता. ती हळूच म्हणाली, आता खेळ सुरू होईल, पण यावेळी मी मागे राहणार नाही. त्या मेसेजनंतर संजना बराच वेळ तशीच बसून राहिली होती. फोन तिच्या हातात होता. स्क्रीन काळी झाली होती. पण त्या एका ओळीने तिच्या आयुष्यातली शांतता संपवली होती. आजचं सगळं प्लॅनप्रमाणे झालं. कसला प्लॅन? कोणासाठी? आणि माझ्या आयुष्याशी संबंधित का? प्रश्न अनेक होते. पण संजनाने रडण्याऐवजी विचार करणं निवडलं. दुसऱ्या दिवशी सकाळी संजना नेहमीपेक्षा लवकर उठली. पण आज तिची घाई नव्हती. आज तिच्या हालचाली ठराविक होत्या. तिने स्वतःसाठी चहा केला. पहिल्यांदा सासूबाईंना आधी चहा नेला नाही. चहा पिताना ती आरशासमोर उभी राहिली. आज तिने साडी नेसली होती, पण ती वेगळी होती. रंग थोडा गडद, ब्लाऊज फिटिंगचा, केस नीट मोकळे. ती स्वतःला म्हणाली, मी कुणाला दाखवण्यासाठी नाही बदलत आहे, मी स्वतःसाठी बदलतेय. सासूबाई आश्चर्याने म्हणाल्या, आज उशीर झालाय का? नाही आई, संजना शांतपणे म्हणाली. आज मी माझी कामे सुरुवातीला करत होते.
हे वाक्य ऐकून सासूबाई काही बोलल्या नाहीत, पण संजनाच्या आत एक छोटासा विजय झाला. मुलं शाळेत गेल्यावर संजनाने डायरी काढली. ती लिहू लागली. कागदपत्रांची पूर्ण माहिती, अकाउंट्स कोणते कुठे आहेत, बिझनेसमधील माझा रोल, समीरची कमकुवत ठिकाणं. ती रागाने काहीही करत नव्हती. ती रणनीती आखत होती. भावना बाजूला, बुद्धी पुढे. दुपारी तिने लॅपटॉप उघडला. तिने कायदेशीर माहिती शोधायला सुरुवात केली. स्त्रियांचे हक्क, लग्नानंतरची प्रॉपर्टी, बिझनेस पार्टनरशिप. प्रत्येक ओळ वाचताना तिला स्वतःची जुनी संजना आठवत होती. कॉलेजमध्ये तासनतास अभ्यास करणारी. ती मीच आहे, हा विचार तिला ताकद देत होता. संध्याकाळी समीरचा फोन आला. आज काय करतेस? त्याचा आवाज नेहमीपेक्षा वेगळा होता. काही विशेष नाही, संजना शांतपणे म्हणाली. तू आज ऑफिसला का आली नाहीस? तो विचारू लागला. तूच तर म्हणालास, घराकडे लक्ष दे, ती सहज म्हणाली. समीर गप्प झाला. पहिल्यांदाच तिने त्याच्याच शब्दाचा वापर केला होता. पण खरं तर संजना ऑफिसला गेली होती. पण समीर आणि नेहाला एकमेकांच्या मिठीत पाहून ती वापस आली होती व तिला त्यांच्या अफेअरबद्दल खात्री झाली होती व ती त्यांना धडा शिकवणारच होती, पण योग्य प्लॅन करून. रात्री सासूबाई म्हणाल्या, संजना, आज थोडी भाजी कमी झाली. संजना शांतपणे म्हणाली, आई, उद्या जास्त करेन. आज थोडं थकल्यासारखं वाटलं. थकल्यासारखं वाटलं हे वाक्य तिने कधीच वापरलं नव्हतं. सासूबाई काहीशा नाराज झाल्या, पण संजनाने पहिल्यांदाच स्वतःचं थकणं मान्य केलं. रात्री मुलं ओरडत होती, आई, पाणी, आई, पुस्तक. संजना खोलीतून म्हणाली, आई 5 मिनिटात येईल, तोपर्यंत एकमेकांना मदत करा. मुलं थांबली. ते पहिल्यांदाच आईशिवाय थोडा वेळ राहिले. त्या रात्री संजनाच्या फोनवर पुन्हा मेसेज आला, नेहा, तुम्ही खूप समजूतदार आहात. तुमच्यासारखी बायको मिळणं नशीब असतं. संजना हसली. इतकी समजूतदार की तुम्ही माझ्या नवऱ्यासोबत प्लॅन करता, अफेअर करता. हा विचार मनात आला, पण तिने उत्तर दिलं नाही. कारण आता तिला लढाई जाहीर करायची नव्हती, ती जिंकायची होती. दुसऱ्या दिवशी संजना बाहेर गेली. आई, माझं थोडं काम आहे, तिने सासूबाईंना सांगितलं. ती एका जुन्या ओळखीच्या व्यक्तीकडे गेली.
तिच्या कॉलेजमधली मैत्रीण, आता चार्टर्ड अकाउंटंट. तिने सगळी परिस्थिती सांगितली. मैत्रीण शांतपणे म्हणाली, "संजना, तू उशिरा आलीस, पण अजून खेळ संपलेला नाही." त्या एका वाक्याने संजना पहिल्यांदाच निर्धास्त झाली. घरी परतताना तिने स्वतःसाठी शॉपिंग केली. तिला आवडणारे कपडे घेतले. घरी आल्यावर आरशासमोर उभी राहून तिने ते कपडे ट्राय केले. मुलांनी पाहिलं. "आई, छान दिसतेस," लहान मुलगी म्हणाली. त्या एका वाक्यात संजना खूप काही जिंकली. रात्री समीरने विचारलं, "तू अलीकडे वेगळी वागतेस, कशी?" संजना शांतपणे म्हणाली, "खूप शांत." तो म्हणाला. संजना हसली. "शांत माणूस सगळ्यात जास्त विचार करतो," ती म्हणाली. समीरला ते वाक्य बोचलं. रात्री झोपताना संजना स्वतःशीच म्हणाली, "मी अजून काही बोललेली नाही, पण मी सगळं पाहतेय. आणि जेव्हा बोलेन तेव्हा मागे हटणार नाही." ती शांत झोपली, पण त्या शांततेखाली वादळ तयार होत होतं. भाग 1 इथेच संपला. भाग 2 मध्ये काय होईल जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भाग 2 नक्की पहा. संजनाचा हा भाग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.